मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या संवादफेकीमुळे सर्वसामान्य प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आणि मरगळ आलेल्या आपल्या मराठी चित्रपटसृष्टीला सुवर्णकाळाची अनुभूती देणारे अभिनेते म्हणजे दादा कोंडके. त्यांचे जीवन आपल्याला प्रेरणा देते आणि राखेतून उठून फिनिक्स पक्षासारखी भरारी घेण्याची धमक सामान्य व्यक्तीच्या ठाई निर्माण करते.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझा अनुभव या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. चित्रपटसृष्टीला एका उत्तुंग उंचीवर पोहोचवणारे व्यक्तिमत्व म्हणजे दादा कोंडके. दादा कोंडके यांचं गाव भोर तालुक्यामध्ये ingavali हे आहे. तर आज आपण त्यांचं गाव पाहणार आहोत.
भाटघर धरणाची जननी असलेल्या वेळवंडी नदीने भोरच्या पूर्वेकडे गळ्यातील नेकलेसप्रमाणे घेतलेल्या वळणावरील नेकलेस पॉईंटपासून अगदी काही किलोमीटर अंतरावर ingavali हे गाव वसलेलं आहे. गावात प्रवेश करताच गावाचा प्रशस्त असा चौक लागतो. या ठिकाणी श्री हनुमान व विठ्ठल रखुमाई मंदिर असून याच्या जवळच ग्रामपंचायतीची छोटीशी इमारत आहे. शेजारीच भैरवनाथाचे सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या समोरच गावचे भूषण असलेली जिल्हा परिषदेची अत्यंत आखीव रेखीव अशी शाळा आहे. शाळेच्या समोर असलेल्या संरक्षक भिंतीवर या गावाशेजारील आणि गावामधील प्रसिद्ध अशा प्रेक्षणीय स्थळांची अत्यंत आखीव रेखीव अशी चित्रे रेखाटलेली आहेत. यामध्येच गावाची शान असणाऱ्या दादा कोंडके यांचे देखील सुंदर असे चित्र रेखाटले आहे. हा सर्व परिसर पाहून आपण दादा कोंडके यांच्या कोंडके फार्म येथे जाण्यासाठी प्रयाण करतो. कोंडके फार्मवर अनेक इमारती आहेत. या ठिकाणी दादांच्या अनेक चित्रपटांचे चित्रीकरण झाले आहे. आताही या ठिकाणी चित्रपट आणि मालिकांचे चित्रीकरण होते असे इथले स्थानिक लोक सांगतात.
हा आहे दादा कोंडके यांचा स्टुडिओ. एक भन्नाट असा विनोदी कलाकार ज्यानं जगाला हसवलं, हे त्यांचं फार्म हाऊस आहे. तर दादा कोंडके यांचा जन्म हा नायगावमध्ये झाला. आठ ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी त्यांचा जन्म झाला. तोही गोकुळाष्टमी या दिवशी झाल्यामुळे त्यांचं नाव कृष्णाई ठेवण्यात आलेलं होतं. परंतु कालांतरानं पुढं जाऊन ते बँड पथकामध्ये देखील काम करत होते. त्यामुळे बँडवाले दादा बँडवाले दादा असं म्हटलं गेल्यामुळं त्यांना पुढं दादा हेच नाव पडलं. दादांचा मूळचा स्वभाव जो होता तो विनोदी स्वरूपाचा होता आणि त्यांचं बालपण हे नायगावमध्ये आणि दादरमध्ये या ठिकाणी गेलं. लालबाग या भागामध्ये त्यांनी वेगवेगळी कामं केली. त्यांचे वडील हे मिल कामगार होते, त्याच्यामुळं हे त्यांचं मूळ गाव असलं तरी या ठिकाणाहून त्यांचं कुटुंब हे नायगावला स्थलांतरित झालेलं होतं. त्यांना त्यांनी छोट्या छोट्या नाटकांमध्ये सुरू काम करायला सुरुवात केली. त्यातले एक नाटक हे वसंत सबनीस यांनी पाहिलं आणि त्यांना ते प्रचंड आवडलं. त्याच्यामुळं ते दोघे मित्र झाले आणि काही दिवसांनी मग वसंत सबनीस यांनी त्यांच्यासाठी एक खास असं एक नाटक लिहिलं. त्याचं नाव म्हणजे विच्छा माझी पुरी करा. तिथून त्यांचा जो प्रवास सुरू झाला तो एकदम सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखाच त्यांचा काळ सुरू झाला. त्यानंतर भालजी पेंढारकर यांनी त्यांना पहिला चित्रपट दिला तो म्हणजे तांबडी माती. तांबडी माती हा चित्रपट देखील खूप गाजला आणि त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. त्यानंतर सोंगाड्या हा चित्रपट आला आणि सोंगाड्यानं धमाल उडवून दिली आणि तिथून पुढं दादांनी मागे वळून पाहिलंच नाही. सोंगाड्या, पांडू हवालदार, मुका घ्या मुका, पळवा पळवी असे असंख्य चित्रपट त्यांनी निर्माण केले. ते एक निर्माते झाले, दिग्दर्शक झाले, पटकथाकार झाले, त्यासोबत संगीतकार झाले, ज्या त्यांनी गाणी लिहिली. असं असंख्य त्यांचं म्हणजे वर्साटाईल अशी भूमिका आणि असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांचा एक ग्रीनीज वर्ल्ड रेकॉर्ड, तर तो काय आहे तर त्यांचे सलग नऊ चित्रपट हे सिल्वर जुबली म्हणजे पंचवीस आठवडे बॉक्स ऑफिसवर चाललेले आहेत. तर असा हा त्यांच्या नावावर असलेला विश्वविक्रम आजपर्यंत कुणीही मोडलेला नाही. त्याच्यामुळं तो विश्वविक्रम त्यांच्या नावावर आहे आणि असा हा अवलिया होणे नाही.
त्यांनी कामाक्षी पिक्चर्स ही निर्मिती संस्था सुरू केली आणि त्यामध्ये त्यांनी अनेक लोकांना संधी दिल्या. त्यामध्ये राम लक्ष्मण असतील, जयवंत कुलकर्णी असतील, त्यानंतर महेंद्र कपूर असतील, उषा चव्हाण, असंख्य लोकांना त्यांनी संधी दिली आणि त्या लोकांनी संधीचं सोनं केलं. तर पांडू हवालदार हा चित्रपट जो होता त्यामुळे आपल्याला आपल्या मराठी चित्रपटसृष्टीला एक नवीन नायक मिळाला, तो म्हणजे अशोक सराफ. तर असं त्यांचं मोलाचं कार्य आहे, चित्रपटसृष्टीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणार आहे. त्यांची गाणी पण बघा, त्यांनी गाणी जेवढी लिहिलीत अगदी वेगवेगळ्या स्टाईलमधली गाणी त्यांनी लिहिलेली आहेत. शेतकऱ्याच्यापासून ते अगदी लावणीपर्यंत अशी वेगवेगळ्या स्वरूपातली गाणी त्यांनी लिहिलेली आहेत. त्यांनी मराठीच नव्हे तर मराठीबरोबर हिंदी आणि गुजराती या चित्रपटांमध्ये देखील भूमिका केल्या. असे वर्सेटाईल व्यक्तिमत्व असणारे दादा आज आपल्यात नाही आहेत. खरं तर ते असायला हवे होते, ते असते तर कदाचित आज मराठी चित्रपटसृष्टी आणखी वेगळ्या उंचीवर गेली असती. असं हे गुणी व्यक्तिमत्व, अत्यंत थोर व्यक्तिमत्व आणि त्यांनी निर्माण केलेला हा स्टुडिओ तो पाहताना खूप समाधान वाटते. आणि त्यांचं गाव जे आहे ingavali, त्या गावात मी आलो आहे. ते गाव अत्यंत सुंदर आहे. मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. तर असं हे दादांसारखं वर्सटाईल भूमिका करणारं एक व्यक्तिमत्व या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये होऊन गेलं. त्याचा प्रत्येकाला आपल्याला अभिमान पाहिजे. हा व्हिडिओ करण्यामागचा माझा एवढा उद-, एकच उद्देश आहे की त्यांचं एक पुस्तक येऊन गेलं, एकटा जीव म्हणून. एकटा जीव हे त्यांनी सांगितलेलं आणि लेखिकेनं लिहिलेलं असं एक पुस्तक आहे. तुम्ही नक्की एकदा वाचा. एवढं सगळं वैभव त्यांना होतं, परंतु एकच शल्य त्यांना शेवटपर्यंत होतं, ते म्हणजे ते एकटे होते. त्यांचे आईवडील त्यांना, अ, लवकर सोडून गेले. दादांचं मागणं एकच देवाला होतं की दादा लेखिकेला म्हणालेत, पुढच्या जन्मात मला काहीही नाही दिलंस तरी चालते देवा, फक्त एकटेपणा मात्र देऊ नकोस. हे त्यांचं वाक्य जे आहे ते प्रत्येकाच्या मनाला, काळजाला नक्कीच भिडेल. कारण सगळं प्रचंड पैसा, प्रचंड संपत्ती असून देखील तो एकटेपणा त्यांना खात होता आणि तीच त्यांना शेवटपर्यंत खंत होती.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.